नमस्कार मंडळी. आज सकाळी बाहेर पडलो खरा, पण चौकातच गर्दी दिसली. वाहतूक खोळंबलेली होती. मागे पुढे होणारे हॉर्नचे कर्णकर्कश आवाज, काहीजण हातवारे करत ओरडताना दिसत होते. काहीजण नेमकं काय घडलंय याचा अंदाज न आल्यामुळे नुसतेच एकमेकाकडे प्रश्नार्थक मुद्रेने पाहत होते. काय झालं काही कळत नाही. आज ऑफिसला उशीर होणारच. साहेबाला आता कोणतं कारण सांगावं? कपाळावर आठ्या पाडून म्हणजे हेल्मेटसारख्या शिरस्त्राणातून सुद्धा स्पष्ट दाखवत लोक जमली होती. मीही त्या गर्दीचा कठडा तोडून पाहू लागलो तर निळ्या जांभळ्या कपड्यात गर्दीकडे लक्ष न देता शांतपणे एस टीचं टायर जे ऐन गर्दीच्या वेळी पंक्चर झालं होतं ते शांतपणे बदलत होती दोन माणसं, अगदी निर्विकार. दोघं एकमेकाशी बोलत होती. गर्दीकडे त्यांचं अजिबात लक्ष नव्हतं, आपल्याच नादात. अरे हटवा ना तिला, सगळी वाहतूक खोळंबलेली आहे. त्या दोघांनी टायर लावलं आणि चला असं करून ती लाल डब्याची जुनी एस टी घेऊन ते आपल्या स्टँडकडे गेलेसुद्धा. मीही त्या लाल ठिपक्याच्या पाठलाग करत माग काढत नजरेने बघत होतो आणि पाहता पाहता तो ठिपका अदृश्य झाला. माझ्या डोक्यात मात्र मागच्या काही दिवसांपूर्वी किंवा महिन्यांपूर्वी घडलेला एक प्रसंग आठवला. कोणीतरी तरुणी रात्रीच्या वेळी बस स्टँडला आली. गाडीची चौकशी करत असताना वेळ तशी रात्रीची मध्यरात्रीची होती. कोणातरी तरुणाने तिची दिशाभूल केली आणि नको तो प्रसंग तिच्या वाटेला आला. मी विचारातून भानावर आलो. बस स्टँड केवढं महत्त्वाचं अंग आहे आपल्या शहरात सुद्धा. आजही तिथे अनेक कामकरी, सेवा करणारे, येणारे जाणारे तिथे येतात, तिथल्याच कॅन्टीनमध्ये खातात, चहा पितात आणि पटकन ती लाल डब्याची गाडी पकडतात. आता रंग बदललेत म्हणा एस टीने, निळेही झालेत, हिरवेही झालेत, पण बस स्टँड मात्र तसंच आहे. कारण या शासनाचं किंवा या वाहतुकीचं एक ब्रीद वाक्य आहे, गाव तिथे एस टी. कोणत्याही स्थितीत, म्हणजे अनेक वेळा असा अनुभवायला येतो की ज्या गाडीचे दरवाजे, खिडक्या सगळे वाजत असतात, कधीकधी इंजिनसुद्धा आवाज करतं, पण तरीही बिनधास्तपणे चालवणाऱ्या, नोकरी करणाऱ्या ड्रायव्हरांची ही एक मनसोक्त राहण्याची किंवा काम करण्याची जागा. आता तर पाहतो आपण की सगळ्यांकडे वेगवेगळ्या गाड्या आहेत, टू व्हीलर आहेत.
त्यामुळे आता या वाहनांचा किंवा या एस टीचा किंवा एस टी स्टँडचा वापर हल्ली कमी होतो. थोडेसे ओसाड मोकळे वाटतात हे स्टँड, कारण मोठमोठ्या दिमागदार गाड्या बसस्टँडवर न थांबता नवीन मॉल्स किंवा सुंदर चकचकीत असलेल्या इमारतीपाशी आणि शॉपिंग मॉलपाशी थांबताना दिसतात. कोण शान होती या बसस्टँडची, किती ओढ असायची प्रत्येकाची. रेल्वे चुकली तर चुकू द्या, आपली गाडी जाईल ना, याची खात्री होती त्यांना. त्यांच्या विश्वासाचं ठिकाण होतं. आता मात्र ही विश्वासाची रेष आणि बसायची जागा अशा वाईट प्रसंगामुळं जरा काजळलेली आहे. पण तरीही हे विश्वास आहे जनतेचा. अशा स्टँडवर सुद्धा कित्येक वेळा कुठेच राहता आलं नाही तर वर्तमानपत्र टाकून पसरून अंग झोकून देणारी माणसं तिथेच सकाळच्या वेळेस चहा किंवा शिरा किंवा पोहे खात उठून बसून आपल्याच जवळ असलेल्या भाकर तुकडा खाणारे, डबे खाणारे अशीही मंडळी अजूनही दिसतात या बसस्टँडवर. कारण या बसस्टँडवर कधी परकेपणा वाटत नाही. कसे बसू, कसे खाऊ, कोण कोणाला विसरून जर गेला असेल, वाट चुकला असेल तर त्यालाही आसरा देणारं आईच्या मायेचं ठिकाण, विश्वासाचं घर म्हणजे बसस्टँड होतं. एखादी वयस्कर आजी लाल साड्या नेसलेली, मोठ्या भरदार लाल कुंकवाची, अशा त्या एसट्या भर्रकन येत थांबत आणि निघून जात. या कशा सगळ्या आपल्या वाटायच्या, कारण तो बसस्टँड आपला वाटायचा. या बसस्टँडवर कधीच श्वास गुदमरायचा नाही. कितीही गोंधळ, आरडाओरडा, कंट्रोल करून होणारे वेगवेगळ्या आवाजातल्या अनाऊन्समेंट, तरीसुद्धा श्वास कोंडला नाही कधी. मोकळं वाटायचं. शहरी आणि ग्रामीण जीवनाची पुसलेली रेषा म्हणजे तो स्टँड होता. पण ह्या बसस्टँडकडे बघूनसुद्धा मला एक वेगळाच अर्थ गवसला. तसं हे सार्वजनिक ठिकाण आहे. येथे लोक येतात, थांबतात, जागा मिळवतात आणि जागा सोडून जातात सुद्धा. जागा तिथेच असते, पण येणारे जाणारे ते रिकामी ठेवून पुढे जातात. येथेच तर येऊन आपण शिकतो आपल्या जीवनाचा अर्थ, आपली ओळख, आपले दुःख. कोणीतरी मनाची गाठोडे घेऊन बसस्टँडवर बसतं, कोणीतरी ते तसंच विसरून पुढं निघून जातं. आपल्या आत्म्याच्या प्रवासासारखं देहसुद्धा एक बसस्टँडसारखा. आत्मा येतो, थांबतो आणि निघून जातो. कोण कायम राहणार या स्थानकात? सगळेच प्रवासी. मित्रांनो, हेच तर आपण समजून घेतलं पाहिजे.
दुःख, क्रोध, मोह, द्वेष यापासून मुक्त होऊन आपण या स्थानकावर वास करायला हरकत नाही. मी माझं या संकल्पनेला सोडून जगता यायला आपण शिकायला हवं. शरीर, घर हे सगळंच तात्पुरतं या बसस्टँडसारखं तात्पुरता विसावा असलेलं आहे. हे समजून घेऊन जगूया. दोन मिनिटासाठी थांबूया, शांतपणे आपल्या जीवनाचा काल घालवूया आणि मोक्षमार्गाकडे जाणाऱ्या दरवाजातून किंवा बसस्टँडच्या पायरीवर उभं राहून ती गाडी पकडूया जी आपल्याला श्रीरामाच्या चरणी नेईल. आणि याचा आधार असेल केवळ आपलं रामनाम. तेव्हा मित्रांनो, तेच घेत पुढच्या प्रवासाला भेटूया पुन्हा. जय श्रीराम. श्री स्वामी समर्थ.